नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh Sir या आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, कारण आज आपल्याला पाहायचं आहे की I T I ची एक्झाम कशा पद्धतीने होतं. कारण की खूप सारे I T आयना माहीतच नाही की परीक्षा कशा पद्धतीने होतं. त्याचं सर्वात मोठं प्रॉब्लेम म्हणजे आपल्या I T आयच्या विद्यार्थ्यांना त्या परीक्षेविषयी तेवढी मोठी भीती असतं की त्यांना परीक्षा कशा पद्धतीने होईल, कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे हे त्यांना माहीतच नसतं. त्यामुळं आपले जे I T I प्रशिक्षणार्थी आहेत, एक तर त्यांचे M S C I T सुद्धा झालेलं नसतं. काही विद्यार्थी तर असे असतात की त्यांना आपला माऊस, साधा माऊस सुद्धा हातामध्ये पकडता येत नाही. तर यामध्ये काही टेन्शन घेऊ नका. आज मी तुमच्यासाठी आणलेले आहे आपल्या I T आयचा डेमो, म्हणजेच काय एक्झामचा डेमो कशा पद्धतीने असणार होणार आहे, एक्झाम कशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी क्वेश्चन घ्यायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी काय करायचे पाहिजे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला या ठिकाणी पाहू आपण की आपल्या आपल्या एक्झाम जी होणार आहे त्याचा पॅटर्न कशा पद्धतीने असेल, म्हणजेच काय कोणत्या सब्जेक्टनुसार या ठिकाणी किती क्वेश्चन येणार आहेत आणि किती मार्काचा या ठिकाणी पेपर आपला होणार आहे. तर बघा, सुरुवातीला जे आपण प्रथम जर बघितलं या ठिकाणी, तर बघा या ठिकाणी ट्रेड आहे या ठिकाणी, असं नाही का या ठिकाणी फिटर ट्रेड थेरी लिहिलेले आहे, असं नाही की या ठिकाणी कुठलाही असेल, कारण की क्वेश्चन पॅटर्न या ठिकाणी सारखाच असेल. आता सुरुवातीला बघूया आपण आपली ट्रेड थेरीचं या ठिकाणी बघा, जे काय ट्रेड थेरी आहे त्या ट्रेड थेरीमध्ये टोटल एकूण अडतीस क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. जेवढे काही आपला क्वेश्चन पेपर येणार आहे त्या क्वेश्चन पेपर पैकी अडतीस क्वेश्चन हे कशाचे असतील तुम्हाला त्या ट्रेड थेरीचे असतील. त्या ट्रेड थेरीमध्ये एकूण अडतीस क्वेश्चनचे शहात्तर मार्क्स या ठिकाणी राहणार आहेत. म्हणजेच काय एका क्वेश्चनला या ठिकाणी दोन मार्क्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी जर बघितलं वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स या याच्यामध्ये जर बघितलं आपण सहा क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहेत, सहाचे एकूण टोटल बारा मार्क्स या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यानंतर बघा इंजिनिअरिंग ड्रॉइंग या ठिकाणी आहे, इंजिनिअरिंग ड्रॉइंग मध्ये सहा क्वेश्चन आणि बारा मार्क्स या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर आहे आपली एम्प्लॉयबिलिटी स्किल, या एम्प्लॉयबिलिटी स्किल मध्ये आपण जर बघितलं टोटल पंचवीस क्वेश्चन येणार आहेत आणि पंचवीस क्वेश्चनचे या ठिकाणी पन्नास मार्क्स या ठिकाणी राहणार आहेत. यामध्ये टोटल जर या ठिकाणी बघितले आपण टोटल पंच्याहत्तर क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहेत, दीडशे मार्काचा या ठिकाणी तुम्हाला पेपर होणार आहे. परत एकदा व्यवस्थित बघून घ्या, ट्रेड थिअरीसाठी अडतीस अडतीस क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहेत, वर्कशॉप कॅल्क्युलेशनसाठी सहा, इंजिनिअरिंग ड्रॉइंगसाठी सहा आणि एम्प्लॉयबिलिटीसाठी एकूण पंचवीस क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहेत. टोटल क्वेश्चनचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर पंच्याहत्तर क्वेश्चन आहेत आणि दीडशे मार्काचा या ठिकाणी पेपर होणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न लावता आज आपल्याला पाहायचं आहे की जे आपल्या कम्प्युटर सिस्टमवर की कशा पद्धतीने आपण क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता ते आपल्याला या ठिकाणी काय घ्यायचं आहे पाहायचं आहे. चल चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे कोणी I T आयचे नवीन प्रशिक्षणार्थी असेल, तो फर्स्ट इयरचा असेल किंवा सेकंड इयरचा असेल, प्रॉब्लेम ते नाही, पण त्याला त्या परीक्षेची भीती या आपल्या त्याच्या मनामधून निघून जायला पाहिजे. याच उद्देशाने मी या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती आणि डिटेल्समध्ये या ठिकाणी माहिती मिळत राहील. धन्यवाद.
मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोल नंबर आणि आपला I D password टाकल्याच्या नंतर आपण लॉग इन करतात तर बघा अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याच्यामध्ये सर्वात अगोदर दिसेल ऑल इंडिया ट्रेड टेस्ट दोन हजार चोवीस आणि क्राफ्ट ट्रेनिंग स्कीम एक्झामिनेशन अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. याच्यामध्ये डाव्या साईडला जर बघितलं तर या ठिकाणी समरी पॅनल राहणार आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर टोटल क्वेश्चन या ठिकाणी सुरुवातीला दिसतील, याच्यामध्ये क्वेश्चन किती दिलेले आहेत. त्याच्यानंतर हिरव्या रंगातला जो या ठिकाणी बघ पाहतो आपण याच्यामध्ये असे क्वेश्चन येतील जे आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा निळ्या रंगातला जो या ठिकाणी दिसते तुम्हाला ते असे क्वेश्चन आहेत जे तुम्ही बुकमार्क केलेले आहे आणि याचं उत्तर सुद्धा दिलेले आहे, पण ज्यावेळेस तुम्ही नंतर शेवटी रिव्ह्यू करण्यासाठी या ठिकाणी ठेवलेले आहे. त्याच्यानंतर लाल रंगाचं जे दिसते ते बघा असे क्वेश्चन जे तुम्ही फक्त बुकमार्क करून ठेवलेले, आन्सर दिलेले नाहीत. त्याच्यानंतर बघा जो का पांढरा रंग या ठिकाणी दिसतोय तो पांढऱ्या रंगामध्ये असे क्वेश्चन आहेत जे तुम्ही आतापर्यंत सॉल्व्ह केलेले नाहीत. त्याच्यानंतर सर्वात खाली आल्याच्या नंतर आपल्याला दिसतं की ट्रेड थिअरीचे क्वेश्चन या ठिकाणी दिसतात. याच्यामध्ये जर बघितलं तर एक दोन तीन चार असे सिरियल टोटल अडतीस क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला राहणार आहेत. बघा असं ज्यावेळेस आपण ट्रेड थिअरीचा विचार करतो त्यावेळेस बघा एक दोन तीन चार असं आहे, तर याच्यापैकी तुम्ही कुठलाही क्वेश्चन या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. असं नाही की एक दोन तीन चार पाच सहा असं सिरियल न सोडवायला पाहिजे, असं काही नाही. आपला माऊसचा कर्सर नेल्याच्या नंतर त्या क्वेश्चनला वर फक्त आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तो क्वेश्चन या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर थोडंसं खाली आल्याच्या नंतर आपल्याला वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्सचे असे या ठिकाणी क्वेश्चन दिसणार आहेत. तर यामध्ये बघा जे आपल्याला क्वेश्चन पाहायचे आहे ते क्वेश्चन आपण या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. जसे की एक एक नंबर असो, चार नंबर असो, सहा नंबर असो, जो क्वेश्चन आपल्याला पाहायचा आहे ते आपण या ठिकाणी घेऊन सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर थोडंसं खाली आल्याच्या नंतर आपल्याला दिसते इंजिनिअरिंग ड्रॉइंगचं. या इंजिनिअरिंग ड्रॉइंग मध्ये सुद्धा आपल्याला जे क्वेश्चन पाहिजे ते क्वेश्चनवर आपण या ठिकाणी क्लिक करून ते आपण क्वेश्चन सॉल्व्ह या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. त्याच्यानंतर थोडंसं खाली आल्याच्या नंतर आपल्याला दिसतंय एम्प्लॉयबिलिटी स्किल. आता या एम्प्लॉयबिलिटी स्किल मध्ये टोटल पंचवीस क्वेश्चन या ठिकाणी आहे. त्या पंचवीस क्वेश्चन पैकी तुम्हाला जो आवश्यक आहे तो क्वेश्चन या ठिकाणी किंवा जो क्वेश्चन येतं ते क्वेश्चन तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. तर आता थोडंसं विचार करूया जो आपला हा दुसरा सेक्शन आहे ज्याच्यामध्ये क्वेश्चन येतात आणि त्याच्याविषयी बघा आपण ट्रेड थिअरीचा सेक्शन मध्ये या ठिकाणी घेऊया. तर या सेक्शन मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात या ठिकाणी टायमर या ठिकाणी दिसेल. तर मित्रांनो तुम्हाला दोन तासाचा टाइम या ठिकाणी राहणार आहे. या दोन तासामध्ये तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह क्वेश्चन पेपर या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. त्याच्यानंतर इन्स्ट्रक्शन आहेत, म्हणजे कशा प्रकारचे या ठिकाणी सॉल्व्ह वगैरे करायचे इन्स्ट्रक्शन. त्याच्या खाली आल्याच्या नंतर थोडंसं बघा या ठिकाणी नंबर ऑफ क्वेश्चन दिसतील आणि याच लाईन मध्ये मार्क्स वगैरे तुम्हाला या ठिकाणी दिसतील, म्हणजे किती कोणत्या क्वेश्चनला किती मार्क्स आहेत या ठिकाणी असं दिसत. त्याच्यानंतर हा जो सेक्शन दिसतोय मित्रांनो की बुकमार्क दोन खूप प्रकारचे आहेत, एक बुकमार्क आहे विथ आन्सरचा आणि दुसरा आहे विथ विदाउट आन्सरचा. आता याच्यामध्ये बघा आपण आता दोन नंबरचा क्वेश्चन या ठिकाणी घेतलेले, तर क्वेश्चन मध्ये या ठिकाणी बघा वर तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन दिसेल what is the name of mark as X. मध्ये यामध्ये बघा दोन लँग्वेज राहणार आहेत, एक इंग्लिश जो लँग्वेज आहे ते कंपल्सरी लँग्वेज राहणार आहे आणि त्याच्यानंतर जे लोकल लँग्वेज राहील म्हणजेच काय, आता महाराष्ट्राचे विद्यार्थी देत असेल तर त्यांना मराठीमध्ये सुद्धा देऊ शकतात, हिंदीमध्ये देऊ शकतात किंवा दुसऱ्या राज्यातले जर कोणी असेल तर त्यांना मराठी येत नाही, मग ऑफकोर्स ते काय करतील ते हिंदीमध्ये देतील. तर या ठिकाणी दोन लँग्वेज या ठिकाणी राहणार आहेत, मराठी असो किंवा हिंदी असो. त्या ठिकाणी लोकल लँग्वेज जे आहे त्या लोकल लँग्वेजमध्ये तुम्ही या ठिकाणी चॉईस करू शकता, पण कंपल्सरी जो लँग्वेज आहे तर या ठिकाणी इंग्लिश राहणार आहे. आता दोन नंबरचा क्वेश्चन या ठिकाणी आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. प्रश्न विचारलेले आहे name of the part mark as X, म्हणजे हा जो एक्स मार्क दिसायला तो एक्स मार्कचा या ठिकाणी काय नाव काय असं विचारले. तर मित्रांनो याचं उत्तर आहे, खाली आल्याच्या नंतर बघा या ठिकाणी ए बी सी डी असे ऑप्शन दिलेले आहेत. या ए बी सी डी ऑप्शनच्या खाली या ठिकाणी जर बघितलं तुम्ही असे गोल या ठिकाणी राऊंड दिसतात तुम्हाला या ठिकाणी. मग त्याच्या समोर काय दिलेले आहे त्याचं ऑप्शन दिलेले आहे. तर बघा याचं उत्तर या ठिकाणी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया आपण. यात बघा आता दोन नंबरचा क्वेश्चन या ठिकाणी मी क्लिक केलेले आहे. क्लिक केल्याच्या नंतर याला काय करणार मी नेक्स्ट करणार. जसंही नेक्स्ट या ठिकाणी केलेले मित्रांनो तर दोन नंबरचा या ठिकाणी क्वेश्चन बघा कसा हिरव्या रंगामध्ये आलेला आहे. बघा एक नंबरचा क्वेश्चन आपण या ठिकाणी सॉल्व्ह केला नव्हता, ऑलरेडी आपण पुढे गेले होते म्हणून या ठिकाणी रेड रंगामध्ये या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे याचा अर्थ काय या ठिकाणी की बुकमार्क not answer, म्हणजे आपण बुकमार्क केलेले पण not answer मध्ये या ठिकाणी उत्तर आले. आता बुकमार्क कशा पद्धतीने करायचे ते तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जसं आता समजून घ्या एक हा एक आठ नंबरचा क्वेश्चन आपण या ठिकाणी घेतलेले आहे. मग या आठ नंबरच्या क्वेश्चन मध्ये असं विचारले, क्वेश्चन वाचले आपण की आपला हा क्वेश्चन काय करायचा आहे नंतर रिव्ह्यू करायचा आहे. पहिला मुद्दा म्हणजे आपण या ठिकाणी लाल रंग कसा येतो ते पाहू. आता या क्वेश्चनला काय करायचं आपल्याला नंतर रिव्ह्यू साठी ठेवायचे की बाबा या क्वेश्चनला आपल्याला थोडंसं विचार करण्यासाठी टाइम आहे. मग अशा वेळेस काय करायचं, जो आपला माऊसचा कर्व्ह आहे या ठिकाणी न्यायचं आणि या ठिकाणी काय करायचं, जो का राईट क्लिक दिसतोय त्या ठिकाणी राईटला काय करायचं क्लिक करायचं. जसंही आपण राईटला क्लिक केलं मित्रांनो तर या ठिकाणी बघा आठ नंबरचा क्वेश्चन काय झालेलं आहे लाल रंगामध्ये आलेले आहे. फॉर एक्झाम्पल आता पंचवीस नंबरचा क्वेश्चन आहे. आता हा क्वेश्चन येते तुम्हाला, मग क्वेश्चन मध्ये काय करायचं आपल्याला उत्तर तुम्ही या ठिकाणी दिलेलं म्हणजे देऊ शकता उत्तर. फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी क्वार्टर पेन असं उत्तर दिले, पण मला थोडंसं कन्फ्युजन आहे, या प्रश्नाला विचार करण्यासाठी मला थोडंसं वेळ हवंय. मग अशा वेळेस मी काय करतो, उत्तर तर दिलेलं आहे पण परत मी याला बुकमार्क मध्ये या ठिकाणी नेऊ शकतो. जसंही बुकमार्क मध्ये मी केलेले मित्रांनो क्लिक, तर बघा याच्या या रंग जो आहे तो निळ्या रंगामध्ये आलेला आहे. याच्यामध्ये अत्यंत सोपा एकदम या ठिकाणी पॅनल तुम्हाला दिसणार आहे. याच्यामध्ये जो क्वेश्चन पाहिजे तुम्हाला तो क्वेश्चन या ठिकाणी करू शकता. याच्यामध्ये जर बघितलं तर ट्रेड थेअरी असो, वर्कशॉप कॅल्क्युलेशन सायन्स असो, इंजिनिअरिंग ड्रॉइंग असो आणि एम्प्लॉयबिलिटी स्किल असो, हे सगळ्याचे सगळे क्वेश्चन तुम्ही कोणत्याही सिरियलने या ठिकाणी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे असं नाही की ट्रेड थेअरीच तुम्हाला फर्स्ट या ठिकाणी सॉल्व्ह करायचं आहे, त्याच्यानंतर वर्कशॉप कॅल्क्युलेशनच या ठिकाणी सॉल्व्ह करायचं आहे, असं नाही मित्रांनो. तो तुम्हाला जे आवश्यक आहे ते ऑप्शन तुम्ही या ठिकाणी घेऊन त्याला सॉल्व्ह करू शकता. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की तुम्हाला जो क्वेश्चन घ्यायचा आहे तो क्वेश्चनवर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर ते क्वेश्चन तुमच्या समोर येतील. आता थोडंसं वर्कशॉप कॅल्क्युलेशन कडे वळूया आपण. वर्कशॉप कॅल्क्युलेशन मध्ये सुद्धा तीच आहे बघा या ठिकाणी प्रश्न इंग्लिशमध्ये आहे आणि दुसरा हिंदीमध्ये राहणार आहे. याच्यामध्ये बघितलं तर आपले चार ऑप्शन सुद्धा राहणार आहेत. जो तुम्हाला ऑप्शन या ठिकाणी राईट दिसतोय तर राईट काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आणि या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन जे दिसतंय तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चनला काय करायचं क्लिक करायचं.
आता तुम्ही या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चनला क्लिक केलेले, आता तुम्हाला असं समजले की पाठीमागच्या क्वेश्चनला यायचं की बाबा आपण या ठिकाणी काय केले, तर या ठिकाणी बघा प्रिव्हियस क्वेश्चन या ठिकाणी असा एक ऑप्शन आहे, मग त्या ऑप्शनला या ठिकाणी काय करायचं तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसे प्रिव्हियस क्वेश्चनला पाहिलं आपण तर बघा या ठिकाणी आपला पाठीमागचा क्वेश्चन जो होता ते या ठिकाणी आलेले. परत या ठिकाणी प्रिव्हियस क्वेश्चन केल्याच्या नंतर जे पाठीमागचा क्वेश्चन जे आपण सॉल्व्ह करून पुढे आलेले असे क्वेश्चन या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याच्यानंतर एम्प्लॉयबिलिटी स्किलचे सुद्धा या ठिकाणी क्वेश्चन राहणार आहेत, ते हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो एम्प्लॉयबिलिटी स्किलचे कशा प्रकारचे क्वेश्चन येतील किंवा फिटर ट्रेड थेअरीचे कशा प्रकारचे ट्रेड क्वेश्चन येतील याच्यावर डिटेल्स व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेले आहे, त्याचं तुम्ही पाहिला नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शन या ठिकाणी देत आहे, तिथून तुम्ही काय करू शकता पाहू शकता. त्याच्यानंतर बघा जे फक्त एवढ्याच्या एवढंच आहे, याच्यामध्ये सगळे क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आणि महत्वाचा मुद्दा, ज्यावेळेस तुम्ही एक्झाम एंड करता, एंड म्हणजे एक्झाम डन करता, डन करण्याच्या अगोदर या ठिकाणी पाहायचंय की आपल्याला समरीमध्ये या ठिकाणी पाहायचंय की या ठिकाणी तुम्ही टोटल क्वेश्चन पैकी किती क्वेश्चन सॉल्व्ह केलेले आहेत, त्याच्यानंतर बुकमार्क किती केलेले आहेत आणि बुकमार्क not answer किती केलेले आहेत आणि टोटल आन्सर या ठिकाणी किती केलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही कारण माहिती आहे का या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रत्येक क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय सॉल्व्ह करायचं आहे. त्याच्यानंतर बघा सगळे क्वेश्चन ज्यावेळेस तुम्ही पाहून घेता सगळे क्वेश्चन या ठिकाणी कुठल्या रंगामध्ये दिसले पाहिजे, असे हिरव्या रंगामध्ये या ठिकाणी तुम्हाला दिसायला पाहिजे. याच्यानंतर बघा आपल्याला ज्यावेळेस आपण क्वेश्चन सॉल्व्ह करून आपल्याला काय करता डन करता, डन केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी सांगेल की टोटल आन्सर किती तुम्ही या ठिकाणी दिलेले, तर आपण चार दिले म्हणून या ठिकाणी चार दाखवत आहे. त्याच्यानंतर not answer या ठिकाणी किती दिलेले आहेत, म्हणजे आपण not answer या ठिकाणी आन्सरच दिलेले नाही असे एकाहत्तर क्वेश्चन दाखवत आहे, टोटल पंच्याहत्तर पैकी या ठिकाणी पाहिजे. पण तुम्ही असं सॉल्व्ह करायचं नाही, म्हणजे पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी आन्सर मध्ये तुमचे जेवढे क्वेश्चन आहेत तेवढे या ठिकाणी क्वेश्चन मध्ये आले पाहिजे. याच्या not answer मध्ये या ठिकाणी झिरो असलं पाहिजे मित्रांनो तुमचा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर परत तुम्ही या ठिकाणी गो बॅक करून तुम्ही जे आपला क्वेश्चन पेपर या ठिकाणी काय करू शकता परत चेक करू शकता. परत याच्यामध्ये जे काय तुम्हाला वाटतं की याच्यामध्ये चेंजेस वगैरे तुम्ही या ठिकाणी करू शकता. आणि जे काय तुमचे ITI चे विद्यार्थी आहेत जे की फर्स्ट इयरला असो किंवा सेकंड इयरला असो ITI ची तयारी करत असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनातूनही या परीक्षेची भीती नाहीशी होईल. मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.